नमस्कार, मी आपले सर्वांचे vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण पाहणार आहोत की आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, पैसा आला तरी तो जास्त वेळ आपल्या घरामध्ये राहत नाही, आलेली लक्ष्मी ही परत जाते, हे असे का होते? तर आपल्या घरामध्ये का पैसा टिकत नाही याचे कारण काय असेल? तर आपल्या घरामध्ये राहणारी अस्वच्छता किंवा किरकिरी, भांडणं यामुळे काय होतं तर लक्ष्मी ही आपल्या घरातून निघून जात असते. तर रुष्ट झालेली लक्ष्मी ही आपल्या घरामध्ये परत येणे गरजेचे आहे. त्यामुळेच आपली प्रगती, आपल्या इच्छा, अपेक्षा ह्या पूर्ण होत असतात. कारण की धन असेल तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. त्यामुळे laxmi Mata आपल्या घरामध्ये निवास करणे हे अतिशय आवश्यक आहे. तर त्यानुसार आपण laxmi Mata आपल्या घरामध्ये सदैव निवास करावी किंवा आपल्या घरामध्ये सदैव पैसा जपून राहावा. आपल्या घरात आलेला पैसा हा विनाकारण खर्च होऊ नये, आलेली लक्ष्मी ही परत जाऊ नये, यासाठी आपण काही उपाय करावे. तर हे उपाय जर आपण केले तर आपल्या घरामध्ये नक्कीच पैसा टिकून राहील, आलेला पैसा योग्य कार्यासाठी कामी येईल हे आपण नक्की म्हणू शकतो. तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाहीये, येत नसेल, कमी प्रमाणात येत असेल, आपल्या कार्यामध्ये जे आपण काम करतो त्यातून आपल्याला कमी मोबदला मिळत असेल तर आपण हा उपाय करावा. तर श्री सुक्ताचे पाठ दररोज करावे. दररोज एक जरी आपण देवासमोर बसून एक जरी पाठ श्री सुक्ताचा केला आणि त्यासोबत जर आपण दररोज कार्यामध्ये जाताना किंवा कार्याला जाताना, व्यवसायामध्ये जाताना किंवा नोकरीला जाताना आपण एक लवंग आपल्या मुखामध्ये ठेवावी व ती लवंग चघळत आपण घराच्या बाहेर पडावे. त्यानंतर घर स्वच्छ असणे हेही गरजेचे आहे. हे आपण जर केले तर आपल्या घरामध्ये लक्ष्मी नक्की नांदेल. व्यवसाय चलत नसेल, व्यवसायामध्ये कमीपणा येत असेल, कमी होत असेल तर तेही प्रश्न या श्रीसुक्त आणि एक लवंग जर हा उपाय आपण दररोज केला तर आपल्याला नक्की शुभफळ प्राप्त होईल. त्यानंतर घर स्वच्छ असणे हेही गरजेचे आहे, कारण की आलेली लक्ष्मी ही स्वच्छ घरामध्ये, स्वच्छ सुंदर या घरामध्येच नांदत असते. त्यामुळे घर स्वच्छ असणे गरजेचे आहे. त्यानंतर काय करावे तर लक्ष्मी टिकून राहण्यासाठी, आलेला पैसा हा टिकून राहण्यासाठी, योग्य कार्यासाठी लागण्यासाठी तर आपण स्वच्छ राहणे. त्यानंतर आपल्या घरामध्ये कोणतीही चिंता किरकिरी नसावी. लहान असो मोठा असो त्यांचा आदर सन्मान करणे अतिशय आवश्यक आहे. हे जर आपल्या घरामध्ये असेल तर आपली घरातली लक्ष्मी कधीही बाहेर निघून जात नाही. म्हणजेच आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये योग्य कारणासाठी योग्य तो खर्च होत असतो. तर हे जर आपण केले तर आपल्या घरामध्ये सर्व काही सुख शांती समृद्धी नांदू लागेल. यानंतर काय करू नये, तर काय करू नये तर आपण कोणताही व्यक्ती आपल्या घरामध्ये आला असेल पाहुणा म्हणून किंवा काही अतिथी म्हणून, तर आपण त्याचा आदर सन्मान करणे तितकेच गरजेचे आहे. त्यानंतर कुबेर पोटली हा एक शेवटचा उपाय आहे. या उपायामुळे जर आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची लक्ष्मी येऊ, धन धान्य समृद्धी घेऊन येणारी लक्ष्मी ती आपल्या घरामध्ये दीर्घकालीन टिकून राहत नसेल तर हा उपाय आपण करावा. म्हणजेच आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी जर टिकत नसेल, आलेला पैसा हा टिकत नसेल, आलेली धन धान्य समृद्धी नोकरी किंवा कार्यामध्ये यश जर टिकत नसेल, त्यातून येणारा जो मोबदला आहे त्या मोबदल्याचा योग्य तो मार्ग आपल्याला मिळत नसेल तर आपण हा उपाय करावा. कुबेर पोटली म्हणजेच 5 पिवळ्या रंगाच्या कवड्या, 5 पांढऱ्या रंगाच्या कवड्या आणि 5 तपकिरी रंगाच्या कवड्या आणि त्यासोबत गोमती चक्र हेही 5 घ्यावे आणि 5 छोटे नारळ घ्यावे. हे सर्व आपण एका लाल कपड्यामध्ये बांधावे आणि ज्या ठिकाणी आपण धन ठेवतो, पैसे ठेवतो त्या ठिकाणी ही पोटली आपण ठेवावी. त्यामुळे आपल्या त्या ठिकाणावरून ती लक्ष्मी निघून जाणार नाही, आलेला पैसा त्या ठिकाणावरून अस्थिर होणार नाही, तो स्थिर राहील. म्हणून हा कुबेर पोटलीचा उपाय आपण करावा. या प्रकारे आपण ही लक्ष्मी आपल्या घरामध्ये सदैव सुख शांती समृद्धी धन धान्य घेऊन येणारी ही लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये निवास करो. हे जर उपाय आपण केले तर आपल्याला नक्की शुभफळ मिळेल. धन्यवाद.